नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत केळीचे मोदक. तर चला तर केळीचे मोदक कसे बनवायचे ते बघूया. तर केळीचे मोदक बनवण्यासाठी इथे मी तीन केळी घेतलेली आहेत. हे पिकलेली केळी आहे. आता आपण याची साल काढून घेऊया. आता या केळीची साल काढून घेतली आहे. आता एक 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 केळी ना आपण ह्या चमच्याने अशी मऊ करून घेऊया. ही बघा, अशी ही केळी ना मी ह्या चमच्याच्या साहाय्याने अशी याला बारीक करून घेतली. ही बघा, आता एकीकडे इथे मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकते. गॅस स्लोच ठेवायचा आपल्याला, मी स्लोच ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये आपण टाकायची खसखस. खसखस चांगली भाजली, खसखस बघा चांगली भाजलेली आहे, तडतडते बघा. त्याच्यामध्ये टाकायची ही केळी. केळी चांगली मिक्स करून घ्यायची. याच्यामध्ये केळी तुपात टाकली ना तर तुपाचा आणि केळीचा एक स्वाद अलगच येतो आणि आपल्या मोदकाला पण एक आगळी वेगळी चव येते. ठीक आहे, तर केळीला असं पाणी सुटतं, म्हणजे पातळ होते केळी तुपात टाकलं तर. बघू शकता तुम्ही, त्याला पाणी सुटतं एक प्रकारचं. तर त्याच्यामध्ये टाकूया आपण हे सुकं खोबरं. हे मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे बारीक केलेलं सुकं खोबरं असेल किंवा ओल्या खोबऱ्याचा चव असेल तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे सुकं खोबरं होतं, मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आता इथे मी जायफळ घेतले आणि थोडंसं आपल्याला स्वादसाठी जायफळ टाकायचंय, थोडंसं, जास्ती नाही. आता हे मिश्रण आपण चांगलं घट्ट होईपर्यंत, ते थोडंसं पातळ झालेलं आहे, घट्ट होईपर्यंत याला आळवून घेऊया. असं चांगलं हलवत राहायचंय जेणेकरून याच्यातलं सगळं पाणी निघून जाईल. केळी तशी गोडच असते, तर याच्यात साखर टाकायची गरज नाही. आता मिश्रण कडक व्हायला लागले. जसं जसं आपण याला हलवू ना तसं तसं हे कडक होईल. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता याच्यामध्ये आपण परत ह्याच कढईमध्ये आपण टाकूया दोन चमचे तूप. गरम झाले त्याच्यामध्ये टाकूया ही एक वाटी भरून मी बारीक रवा घेतलेला आहे, तो पण चांगला आपण भाजून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे, रवा लगेच लागू शकतो. तर रव्याला थोडासा असा जास्ती असं लाल करायचं नाही, पण थोडासा बारीक असा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता रव्याचा कलर चेंज झालाय, तुम्ही बघ-, बघू शकता. आणि मी स्लोच गॅसवर केलंय. आपण याच्यातच खोबरं भाजलं होतं केळीबरोबर, त्याच्यामध्ये मध्ये हे थोडेसे डाग दिसत आहेत, त्याला काही नाही, चालेल तसं पण. आता आपल्या रव्याने रव्याला कलर आलाय, बघू शकताय तुम्ही, थोडासा असा जास्ती लाल नाही असा करायचा. मध्ये घालूया आपण हे बदाम, काजूचे तुकडे, थोडे बदामाचे तुकडे आणि इथं मी केशरचं दूध करून ठेवलं होतं, हे बघू शकता. हे पण आपण केशरचं दूध टाकूया याच्यामध्ये. आणि इथे दूध गरम करून ठे-, घेतलेले आहे मी, हे सुद्धा आपण थोडं थोडं टाकायचं, जेवढं लागेल तेवढंच टाकायचं, जास्ती नाही. आता याच्यातच टाकूया मी मिक्सरला, घरीच मिक्सरला ही साखर लावून घेतलेली आहे. ही एक वाटी साखर आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी पूर्ण एक वाटी टाकते साखर. गॅस थोडा वेळ बंद करून घेऊया. आता माझ्याकडे एवढा खवा आहे, म्हणजे वजनी वगैरे असं काय नाही, पण थोडासा असा खवा आहे, हा पण मी याच्यात टाकते. आता मी जो खवा टाकलाय ना आणि पिठी साखर हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे जर खवा असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. माझ्याकडे खवा होता म्हणून मी याच्यामध्ये टाकलाय. तर हे चांगलं असं मिक्स करून घेऊया आपण.
गॅस परत मी पेटवलाय आणि स्लो स्लो ठेवलाय. त्याला ह्या मिश्रणाला चांगलं आपण आळवून घ्यायचंय, चांगलं हलवायचं याला असं. आता हे मिश्रण पूर्ण तयार आहे, बघू शकता हे आळलंय पूर्ण मिक्सर मिश्रण. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण एका ताटात काढून घेऊया. आता हे मिश्रण आपण पूर्ण थंड होऊन देऊया. पूर्ण थंड झालं का याला चांगलं आपण मळून घ्यायचं हाताने. ठीक आहे, याला थोडं थंड करून घेऊया. आपण करून ठेवलेले आहे ना, जी केळी आपण तुपात भाजली, सुकं खोबरं, वेलची वगैरे याची स्टफिंग जी आपण केलेली ना, ही हाताने अशी मस्त मिक्स करून घ्यायची. ही बघा अशी. आणि थोडंसं ना हाताला ना तूप लावायचं आहे. बघू शकताय थोडंसं एक थेंब मी हाताला तूप लावले आणि याच्यात ना आपण असे छोटे छोटे गोळे करायचे. हे असे गोळे करून घ्यायचे. मी गोळे करून हे असे आता हे सगळे एका प्रकारचे गोळे करून घेते. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे असे हे सगळे करून घेते. आता त्या केळीचे आपण असे गोळे करून घेतलेले आहेत, बघू शकता गोल गोल गोळे करून झाले घेतलेत. आणि इकडे आपला हा रवा एकदम थंड झाला आहे बघा. एकदम पण असा थंड नाही करायचा, थोडासा हाताला गरम लागेल असा. तर आता आपण याला हाताला थोडंसं तूप लावून असं लावून हे मळून घेऊया. तर हा असा मस्त एक जीव होईपर्यंत मस्त मळून घ्यायचं. खूप चविष्ट लागतात हे मोदक खायला आणि बनवायला पण झटपट होतात आणि आपल्या घरच्याच साहित्यातून हे तयार होतात. जर आपल्याकडे खवा असला तर टाकलं तर अगदी एकदम छान लागतात. जसे हे डेअरीमध्ये मिळतात ना तसे हे मोदक लागतात माव्यासारखे. या गुठळ्या झालेल्या आहेत ना, हे आपल्या हाताने अशा मळाय काढून टाकायच्या, अशा एकदम मऊ पिठासारखं असं हे मळून घ्यायचं. आता मी हे सगळं मळून घेते बारीक. हे बघा असं मस्त हे मळून झालेलं आहे, बघू शकता किती घट्ट झाले हे मिश्रण आपलं, एकदम मऊसूत असं झालेलं आहे. ठीक आहे, आता हे मळून झाले मस्त आणि मऊ पण झाले छान.
हे बघा, अशा प्रकारे याचा असा गोळा झालाय तयार, बघू शकता. आता आपण मोदक करायला घेऊया. आता इथे मी मोदकचं एक भांडं घेतलंय, त्याला थोडंसं तूप लावून घेते. ठीक आहे, थोडंसं असं तूप लावून घेतले आणि इथं काजूचे थोडे एक एक याला ना असं डेकोरेशनसाठी आपण लावूया. काजू किशमिशचे आपण असे एक एक जे मी बारीक कट करून ठेवलेले आहेत, काप केलेले आहेत, हे बघा, हे असे मी लावून घेतले आहेत मोदकाच्या याला. आणि याच्यात तसं थोडं थोडं आपण सारण घ्यायचं आहे या मोदकाच्या भांड्यात आणि असं प्रेस करायचं आहे. हे बघा, असं असं बंद करून सगळीकडं असं आपल्या बोटाने असं दाबून दाबून भरायचं आहे, जेणेकरून ह्या मोदकाच्या भांड्याला जी डिझाईन आहे ना ती आपल्या मोदकाला आली पाहिजे. असं दाबून दाबून भरायचं आहे खूप छान असं. हे बघा असं. आणि जे आपण हे केळीचं सारण करून ठेवलं आहे ना, हे बघा, हे हे सुद्धा याच्यात असं टाकायचं आणि प्रेस करायचं. हे बघा असं, याची खूप छान चव येते आणि हे मोदक पण खायला खूप छान लागतात. आणि वरून परत असं घेऊन बंद करायचं आहे. हे बघा, आणि वरती काय पीठ आलं असेल ते काढून घ्यायचं आहे. हा बघू शकता, हा आपला पहिलाच मोदक आहे आणि किती सुंदर झालेला आहे असा. हे जे आपण काजू किसमिस वगैरे लावले हे पण याला मस्त छान चुपकलेत आणि याचा कलर पण बघू शकता. आणि घरच्या साहित्यामध्येच आपण केलेलं आहे, जे काही आपल्या घरात साहित्य किंवा दुकानातून काही वेगळं आणायची गरज नाही, मावा घातला नाही तरी चालेल. असे साधे सिंपल केळीपासून हे मोदक तयार होतात आणि खायला पण एकदम चविष्ट लागतात. तुमच्या घरी तुम्ही नक्कीच करून बघा हे असे मोदक. आता अशाच प्रकारे मी हे सगळे मोदक करून घेते. हे बघा, हे आपले केळीचे मोदक बनवून तयार आहे. असे आगळे वेगळे हे जरा मोदक मी तुमच्या समोर दाखवलेले दाखवले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? तर नक्की तुम्ही कमी असे मोदक तुम्ही कधी केले आहेत का, किंवा जर केले असतील या कुठे बघितले असतील तर नक्की कमेंटमध्ये. हे बघा, ह्या मोदकमध्ये जी मगाशी आपण केळीची स्टफिंग टाकली ना, मी तुम्हाला ती दाखवते.
हे बघा, अशा प्रकारे हे केळीचे मोदक मी बनवलेले आहेत. जर तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.